काल विधानसभेत जनसुरक्षा विधेयक मांडण्यात आलं, मंजूर करण्यात आलं. परंतु जनसुरक्षा विधेयक असं नाव जरी असलं तरीही मुळात जनसुरक्षेसाठी नाही तर भाजपाच्या सुरक्षेसाठी भाजप सुरक्षा विधेयक हे या महायुती सरकारने आणलं आणि ते लादण्याचा प्रयत्न आज महाराष्ट्राच्या जनतेवर केला जातोय. एकीकडे अनेक राज्यांचा हवाला देत महायुती सरकार महाराष्ट्रावर हे विधेयक लादण्याचा प्रयत्न करतंय. ओडिसा, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि त्याचबरोबर तेलंगणा यासारख्या राज्यांमध्येही अशा प्रकारचं विधेयक हे नक्षलवादाचा समूळ नायनाट करण्यासाठी आणलं गेलं आणि त्याच धर्तीवर आता महाराष्ट्रातला नक्षलवाद आणि दहशतवाद संपवण्यासाठी या विधेयकाची गरज असल्याचं महायुती सरकारचे प्रतिनिधी जरी सांगत असले तरीही मुळात लोकशाही संपवून दडपशाही आणण्यासाठी या कायद्याचा गैरवापर हा मोठ्या प्रमाणात होईल हेच या विधेयकाच्या मसुद्यामधून स्पष्ट होतंय. मुळात या देशाचे गृहमंत्री अमित शहा हे एकीकडे आज सांगतायत की देशातला बहात्तर टक्के नक्षलवाद हा संपलेला आहे, संपुष्टात आलेला आहे. देशातला बहात्तर टक्के नक्षलवाद जर संपलेला आहे तर इतकं भीतीदायक आणि इतकं कठोर असलेलं, जाचक अटी असलेलं हे जनसुरक्षा विधेयक मुळात महाराष्ट्रात लागू करण्याची गरजच काय? परंतु असं असतानाही केवळ जी लोक आणि ज्या संस्था सरकारच्या चुकीच्या धोरणांवर आघात करत असतील, सरकारची चुकीची धोरणं आणि चुकीच्या बाबी या जनतेसमोर खुलेपणानं मांडत असतील, त्यांच्यावर वचक ठेवण्यासाठी आणि त्यांना दडपण्यासाठी महायुती सरकारने हे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे. याआधी अशा प्रकारचे कायदे अस्तित्वात असतानाही हा कायदा एक नव्यानं आणण्याचा घाट हा महायुती सरकारने घातलाय. या आधीचा कायदा युएपीए म्हणजेच अनलॉफुल ॲक्टिव्हिटी प्रिव्हेन्शन ॲक्ट हा अस्तित्वात आहे. मकोका म्हणजेच Maharashtra control of organised crime हा ॲक्ट आधीचा अस्तित्वात आहे. त्याचबरोबर एन एस ए म्हणजेच नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट अस्तित्वात आहे. असं असतानाही जाणीवपूर्वक गरज नसताना अर्बन नक्षली ही एक नवीन राजकीय सुडाची व्याख्या तयार करून या व्याख्येखाली आणि या संज्ञेखाली ज्या ज्या संस्था संघटना कदाचित संविधानासाठी, लोकशाहीसाठी, सर्वसामान्य माणसासाठी, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी हक्क आणि त्यांच्या अधिकारांसाठी आवाज उठवत असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी अशा प्रकारचा हा कायदा जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली आणण्याचा घाट हा महायुती सरकारने घातलेला आहे आणि त्याची ती एक बाजू, काळी बाजू आपण समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. या कायद्याच्या अंतर्गत मुळात कोणतीही संस्था जी कदाचित सरकारच्या म्हणण्यानुसार बेकायदेशीर आहे त्या संस्थेच्या कोणत्याही सदस्याला किंवा त्या संस्थेला मदत करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही क्षणी कुठलीही आगाऊ कल्पना न देता किंवा आरोप दाखल न असतानाही अटक करण्याचा पूर्ण अधिकार हा कायदा सरकारला देतो. या कायद्यानुसार सरकारला अतिशय अगणित अशा प्रकारचे अधिकार मिळतात. ते म्हणजे कोणत्याही व्यक्तीला बेकायदेशीर कृत्य करतायत या नावाखाली त्या व्यक्तीला अटक करण्याचा अधिकार, त्या व्यक्तीची संपत्ती किंवा संस्थेची संपत्ती जप्त करण्याचा अधिकार आणि त्याचबरोबर माहितीच्या अधिकारावर बंधन आणि गदा आणण्याचं काम हा कायदा हा करतोय. कारण या कायद्याच्या अंतर्गत सरकारला गोपनीयतेच्या नावाखाली माहिती न देण्याचा अधिकार मिळतो आणि म्हणून अशा प्रकारे जनसुरक्षा कायदा हा जर अस्तित्वात आला तर मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर कृत्य करण्याच्या नावाखाली अनेक सामाजिक संघटनांना त्या ठिकाणी बंदी घालण्यात येऊ शकते आणि या सामाजिक संघटनांमध्ये काम करणारी जी लोक आहेत, जे सदस्य आहेत.